कोकणचा बुलंद आवाज, कोकण 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण 24 तास.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासही सुरुवात झाली आहे. परंतु महायुतीच्या उमेदवारांचे नाव मात्र अद्यापही जाहीर झालं नसल्यानं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण पसरलं आहे. परंतु याच पार्श्वभूमीवर माजी आमदार बाळ माने यांनी मात्र रत्नागिरी येथे प्रचाराचा धूमधडाका सुरू केला आहे.
नमस्कार. आज रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील रत्नागिरी विधानसभेमध्ये नमो संवाद सभांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे आणि महाराष्ट्राचे नेते, माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रातल्या जनतेला फिर एक बार मोदी सरकार आणि 400 पारचा नारा दिलेला आहे. रत्नागिरी मतदारसंघामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार, महाविकास आघाडीचा उमेदवार, महायुतीचा उमेदवार, एनडीएचा उमेदवार विजयी करावा असं आमची विनंती आहे. आणि याच माध्यमातून आजपासून 27 तारखेपर्यंत संपूर्ण रत्नागिरी विधानसभामध्ये 56 नमो संवाद या ठिकाणी सभांचं आयोजन आपण करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून माझी मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, आपापल्या भागामध्ये त्या प्रकारचं टाईम टेबल आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. आज या ठिकाणी खेडशीमध्ये शंकर पार्वती सभागृहामध्ये 4 वाजता नमो संवाद यात्रेची सभा त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर 5:30 वाजता कुवारबाव या ठिकाणी सभा होणार आहे नमो संवाद. आणि त्याचबरोबर संध्याकाळी 7 वाजता नाचणीमध्ये समर्थ मंगल करण्यात होणार आहे. आणि रात्री 8:30 वाजता यश फाउंडेशन क्रीडांगणावरती मिरजोळे भागाची नमो संवाद सभा होणार आहे. माझी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की मोठ्या संख्येनं आपण ह्या नमो संवाद यात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि मोदीजींच्या स्वप्नातला विकसित भारत 2047 साली आपल्याला जो करायचा आहे, या देशाच्या स्वातंत्र्याची शताब्दी होणार आहे, त्यावेळेला एक विकसित देश म्हणून करत असताना आपल्याला विकसित रत्नागिरी घडवायची, याकरता माझी सगळ्यांना सस्नेह विनंती आहे की आपण ह्या संवाद सभेमध्ये सहभागी व्हावं.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार किरण सामंत, रवींद्र चव्हाण की नारायण राणे असतील यावर अद्यापही शिक्कामोर्तब झालेला नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये शांतता पसरली आहे. परंतु नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान व्हावेत म्हणून माजी आमदार बाळ माने मैदानात उतरले आणि त्यांनी विविध माध्यमातून प्रचाराला सुरुवात केली आहे.
अब की बार, अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार. भारतीय जनता पार्टीचा देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय. वंदे
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.